नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की रेशनकार्ड धारकांना आजपासून मिळणार गहू तांदळाऐवजी 9 जीवनावश्यक वस्तू काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, देशातील गरीब नागरिकांसाठी केंद्र सरकार दीर्घकाळापासून विविध कल्याणकारी योजना राबवत आले आहे. यामध्ये मोफत रेशन वाटप योजना ही एक महत्त्वाची योजना असून गेल्या काही वर्षापासून देशातील 90 कोटी लोकांना या योजनेअंतर्गत मदत करण्यात आली आहे. मित्रांनो, मोफत रेशन योजनेअंतर्गत आतापर्यंत शिधापत्रिक धारकांना मोफत तांदूळ पुरवण्यात येत होता. मात्र आता केंद्र सरकारने या योजनेत मोठ्या प्रमाणात बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. या बदलानुसार सरकार आता शिधापत्रिक धारकांना मोफत तांदूळ देण्याऐवजी 9 जीवनावश्यक वस्तू पुरवणार आहे. या नव्या सूचनानुसार या 9 जीवनावश्यक वस्तूमध्ये गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले यांचा समावेश आहे. या वस्तूमुळे शिधापत्रिक धारकांना आहारातील पोषणाची पातळी वाढवण्यास मदत होईल असा सरकारचा दावा आहे. मित्रांनो, केंद्र सरकारचा हा निर्णय हा लोकांच्या आरोग्याचा विचार करून घेतलेला आहे. मोफत तांदूळाऐवजी आता लोकांना पोषणयुक्त आणि जीवनावश्यक वस्तू मिळणार असल्याने त्यांच्या जीवनमानातील सुधारणा होण्याची शक्यता आहे. पूर्वी मोफत रेशन वाटप योजनेअंतर्गत देशभरातील 90 कोटी लोकांना तांदूळ दिला जात होता. मात्र आता या सर्वांना 9 जीवनावश्यक वस्तू देण्यात येणार आहे. यामुळे सरकारी खर्चही काही प्रमाणात कमी होण्याची शक्यता आहे. तसेच या वस्तूचा समावेश असल्याने शिधापत्रिक धारकांच्या आहाराचा दर्जा सुधारण्यास मदत होईल असे सरकारला वाटते. मित्रांनो, मोफत रेशन वाटप योजना ही एक महत्त्वाची कल्याणकारी योजना आहे. अनेक गरिबांसाठी ही योजना अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. त्यामुळे या योजनेत कोणताही गडबड होऊ नये यासाठी सरकार सतर्क असल्याचे दिसते. मित्रांनो, मोफत तांदूळाऐवजी आता लोकांना 9 जीवनावश्यक वस्तूचे वाटप होणार असल्याने प्रवाशांच्या कामाचा बोजाही कमी होईल. तसेच या योजनेचा लाभार्थींच्या आहारावर होणारा सकारात्मक परिणाम लक्षात घेता सरकारची ही पुढील पावले योग्यच ठरली आहेत. शिधापत्रिक धारकांसाठी आतापर्यंत मोफत तांदूळ दिला जात होता, परंतु आता 9 जीवनावश्यक वस्तू मिळणार आहेत. त्यामुळे लोकांचे पोषण सुधारण्यास मदत होणार आहे. सरकारकडून घेतलेला हा महत्त्वाचा निर्णय वेळोवेळी आढावा घेऊन लोकांच्या गरजा लक्षात घेऊन यामध्ये आणखी काही बदल करता येतील याचा विचार करणे आवश्यक आहे. एकूणच केंद्र सरकारच्या या नव्या निर्णयामुळे शिधापत्रिक धारकांच्या आहारात सुधारणा होईल आणि त्यांच्या जीवनमानातही गुणात्मक वाढ होण्यास मदत होईल असे सरकारला वाटते. त्यामुळे मोफत रेशन वाटप योजनेत केलेले हे बदल हे लोकांच्या हिताचे असल्याचे स्पष्ट होत आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.